काही अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं के जे काम आहे आणि महायुतीवर लोकांनी जो दाखवलेला विश्वास जो आहे म्हणजे एकीकडे काम जी महाविकास आघाडीने थांबवलेली ती महाविकास आघाडीने थांबवलेली कामं आम्ही पुढे नेली आज त्याचे प्रतिबिंब आपण पाहतोय अनेक प्रकल्प सुरू झाले त्याच्या डीपमध्ये मी जात नाही आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मला वाटतं हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे आणि आम्ही सगळ्यांनीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड काम केलं मला तर आठवतं आहे मी पहाटेपर्यंत काम करायचो पुन्हा थोडे दोन तीन तास झोप घेतल्यानंतर पुन्हा माझी सभा असायची असे कं हे चक्र जे आहे हे सत्र पूर्ण निवडणुकीवर चाललं मी मला वाटतं शंभर ऐंशी नव्वद सभा ज्या आहेत त्या घेतल्या प्रवास मला वाटतं मोजलेला नाही मी पण प्रवासही निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान एवढा केला आणि एक पायाला भिंगरी लावून जसे कार्यकर्ते काम करतात एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याप्रमाणे मी काम केलं मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करतो तो आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतो तर मी स्वतःला एक मुख्यमंत्री म्हणून कधीच समजलो नाही मी एक कॉमन मॅन म्हणून काम केलं मुख्यमंत्री सी एम म्हणजे मॅन अशी माझी धारणा आणि त्या कॉमनमॅनच्या धारणेमुळे मला कॉमन मॅनमध्ये जाताना कुठले प्रोटोकॉल कुठले अडथळा येत नव्हता कारण मी स्वतःला ते समजत होतो आणि मी मनाशी एक निश्चय केला होता की या कॉमन मॅनसाठी या सर्वसामान्य जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या सरकारमधून आपण काही ना काही केलं पाहिजे आणि म्हणून कारण मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलो आहे शेतकरी कुटुंबातून सर्वसामान्य कुटुंबातून या जे काही सर्वसामान्य कुटुंबाच्या वेदना व्यथा मी पाहिलेल्या आहेत मी भाषणात देखील अनेक वेळा म्हणालो माझ्या आईचा विषय मी मांडला पत्नीचा माझा विषय मांडला की कसे ते सगळे काटकसर करायचे आणि कसं घर महिना चालवायचे कसं त्यांचं नियोजन असायचं ह्याचं बिल त्याचं बिल सगळं कसं आणि ते माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होतं की ज्या दिवशी अशा प्रकारचा अधिकार माझ्याकडे येईल त्यावेळेस मात्र मी माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी मग त्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील लाडके शेतकरी असतील लाडके वृद्ध ज्येष्ठ असतील या सगळ्यांसाठी किंबहुना काही आपले रुग्ण असतील या सगळ्यांसाठी मी काही ना काही केलं पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये होती कारण शेवटी ते त्याच्यातून जावं लागतं माणसाला तेव्हाच त्या वेदना कळत असतात आता श्रीमंत माणूस पैशाच्या राशीत लोळणाऱ्या माणसाला कळेल कसं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना कशी गरिबी करणार मग गरीब परिवारातून आल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या वेदना मला समजत होत्या आणि बरोबर तेच मी या वेळेस केलं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून मग आम्ही लाडक्या बहिणींसाठी लाडक्या शेतकऱ्यांसाठी लाडक्या बाबासाठी आणि इतर सर्व घटकांसाठी आम्ही सर्व एको सिस्टीम तयार झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही म्हणजे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला काही काही का, का ना काही सरकारच्या वतीने देण्याचा प्रयत्न केला काय म्हण लोक म्हणतात काय हे तुम्ही वाटत आहे काय म्हणजे सरकारचं काय काम असतं सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला सरकार म्हणून काहीतरी आधार मिळाला पाहिजे ही भावना असते आणि मग ती मी पूर्ण केली आणि म्हणून या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला समाधान आहे मी खूप आनंदी आणि खुश आहे या आ, की या काळामध्ये मला आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे गेलो साहेबांची शिकवण आमच्या गाठीशी होती आणि केंद्रातून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आणि अमित शहा साहेबांचं पूर्ण पाठबळ आम्हाला होतं कारण मला आठवतं आहे जेव्हा आम्ही सरकार बदललं उठाव केला त्यावेळेस आम्हाला म्हटलं होतं आम्ही छत्तांकी तर आणि मला आठवत आहे की अडीच वर्ष त्यांनी पूर्ण ताकदीने आ, मागे उभे राहिले माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला अडीच वर्ष त्यांनी मला मुख्यमंत्री म्हणजे सुरुवातीला जी मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली ते ते दिवस मला आठवत आहेत आणि त्या प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षणाचा वापर आम्ही राज्यातल्या जनतेच्या हिताकरता केला आणि म्हणून मी मोदी साहेबांना अमित शहा साहेबांना देखील खूप धन्यवाद देईन की त्यांनी पाठबळ दिलं आणि योजनांना देखील मदत केली निधी दिला अनेक वेळा ते आले आणि या सर्व अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्याचा जो काही प्रगतीचा वेग आहे तो वाढण्याचं कारण एवढंच की राज्य आणि केंद्र सरकार एक विचाराचे सरकार जेव्हा असतात समविचारी सरकार असतात त्यावेळेस मात्र राज्याचा वेग प्रगतीचा अतिशय गतिमान होतो आणि म्हणून हे सगळं जे आपण अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी खूप समाधानी आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी काय त्या डिटेलमध्ये जाणार नाही परंतु आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत हे ऐतिहासिक निर्णय आहेत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही कुठल्याही सरकारने एवढे निर्णय घेतले नव्हते त्याचे साक्षीदार तुम्ही पण आहात पत्रकारांचे पण विषय असतील तेही आम्ही सोडवले सगळ्यांचे सोडवले विषय कोणाचे ठेवले नाहीत आणि जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सिंचनाचे प्रश्न जे सिंचनाचे मान्यता ज्या चार मान्यता मिळायच्या दादापुसे मंत्री आहेत हे आणि आम आमच्या काळात एकशे चोवीस सिंचन प्रकल्पाने मान्यता दिली आहे सुप्रमा त्यामुळे हे जे काय आहे आज मी पाहतो आहे की प्रचंड असं या राज्याच्या प्रगतीचा वेग आणि लोकं म्हणतात काय काय सगळे सांगतात राज्य कुठे गेले राज्य एक नंबरला नेण्याचं आम्ही काम केलं आहे कारण मला आठवतं आहे की जेव्हा अगोदरचं आमचं महायुतीचं सरकार होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा राज्य पुढे होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये मागच्या अडीच वर्षात आमच्या राज्य तिसऱ्या नंबर नंबरला गेलं आम्ही आणल्या आल्या सहा महिन्यामध्ये पुन्हा पहिल्या नंबरला आणलं याचं आम्हाला समाधान आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या राज्यामध्ये जे अडीच वर्षामध्ये एक जे म्हणजे मी म्हणेन या निवडणुकीमध्ये या निवडणुकीत जी मतांचा वर्षाव झाला तो वर्षाव हा केवळ आणि केवळ जे आम्ही काम केलं जे आम्ही निर्णय घेतले आणि जी आम्ही सकारात्मकता दाखवली यामुळे झालेलं आहे सगळं आणि म्हणून लाडकी बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली सक्का लाडका भाऊ आता बाकी ज्यांनी विरोध केला ते दु सावत्र भाऊ झाले तर मी सांगितलं सावत्र भावांना तुम्ही लक्षात ठेवा बरोबर आणि ते बरोबर बहिणींनी लक्षात ठेवलं आणि पूर्णपणे लाडक्या भावाची एक ओळख निर्माण झाली ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते हा विजय जो आहे आतापर्यंतच्या विजयामध्ये ऐतिहासिक गणती त्याची गणना होती आहे आणि याच्यामध्ये ऐतिहासिक गणना होण्याचं कारण एवढं की जीव तोडून मेहनत केली जीव तोडून निर्णय घेतले आणि जीव तोडून लोकांमध्ये आम्ही गेलो घरी बसलो नाही लोकांमध्ये जाणारं हे सरकार आहे मी असेन दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आम्ही जे काय केलं काम ते काम केलं मनापासून केलं आणि मी सांगतो तुम्हाला माझ्या रक्ता शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपणे मी जे काम करेन या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच करेल आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये काय सुख मिळालं काय आम्ही आज देऊ शकलो आनंद हा आमचा उद्देश होता आणि आज मला आनंद आहे लाडक्या बहिणी लाडके भाऊ लागले अप्रेंटिसशिपमध्ये सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये त्यांना महिन्याला मिळायला लागले वयोश्री योजनेतून मिळायला लागले सगळ्या योजना आहेत आज लाडक्या बहिणी सांगतात आम्हाला औषधाचे पैसे आम्हाला मुलांच्या फीचे पैसे काही लोकांनी तर छोटा मोठा व्यवसाय केलाय चालू आणि हे पैसे पूर्ण पुन्हा मार्केटमध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी येत आहेत आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये मी सांगतो की जे प्रेम मिळालं जनतेचं आणि एक आपल्यातला त्यांना वाटतं आपल्यातला मुख्यमंत्री आहे हा आपल्या घरातलं परिवारातला मुख्यमंत्री आहे तर मी कधीही त्यांना अंतर दिलं नाही कधीही त्यांना माझं निवासस्थान असू द्या ऑफिस असू द्या मंत्रालय असू द्या कुठंही मला भेटल्यानंतर मी त्यांना अटेंड केलं भेट प्रत्येकाला भेटलो मी प्रत्येकाशी बोललो हा जनतेतला मुख्यमंत्री म्हणून एक जी काय ओळख निर्माण झाली ही त्याला फार नशीब लागतं आणि म्हणून आज लोकप्रियतेमध्ये पण तुम्हीच सगळ्यांनी अंदाज काढले सगळे लोकप्रिय मुख्यमंत्री का काय ते सगळं ते सगळं ते काय का मी काय लोकप्रियता मिळवण्यासाठी काही काम केलेलं नाही का माझं मोजमाप व्हावं म्हणून मी काही काम केलेलं नाही मी काम केलं या महाराष्ट्रातल्या जनतेच्या क्षीवनामध्ये सरकार म्हणून आम्ही काय देऊ शकतो ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि मी पुन्हा एकदा सांगतो की अडीच वर्षाच्या काळात केंद्र सरकार पूर्ण भक्कमपणे जसं चट्टांकी तर उभं राहिलं हे पुन्हा एकदा मी सांगतो कारण शेवटी तुम्हाला राज्याला पुढे न्यायचं असेल तर केंद्राकडे मागावं लागतं जावं लागतं आपल्याला त्यांना आपले प्रस्ताव मांडावे लागतात आणि म्हणून जवळपास दोन अडीच वर्षामध्ये लाखो कोटी रुपयाची निधी आम्ही केंद्राकडून मिळवला आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद पण देईन आणि आपल्याला हेच सांगेन की जे काही आता सगळं या राज्यामध्ये असं वाटतं आहे की काय एवढीच सगळी मेजॉरिटी आली एवढं सगळं आलं आणि मग हे कुठे थांबलं आहे कुठं घोडं आडलं आहे कुठे घोडं आडलं भेटलं नाही मी तुम्हाला सांगतो मी अगदी म्हणून मोकळेपणाचा माणूस आहे मोकळ्या मनाचा माणूस आहे मी कुठेही कुठलंही धरून ठेवणं ताणून धरणं असल्यातला माणूस नाही आहे मी सांगितलं माझ्या सगळ्या पदांपेक्षा सक्का लाडका भाऊ हे पद आहे नवीन ओळख जी आहे ती एक नशिबाने मिळते मोठी आहे आणि म्हणून मी स्वतः आ, काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मी फोन केला होता मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे हे कधीही मनात आणू नका तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे तुम्ही आम्हाला अडीच वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी सगळं करण्यासाठी त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून की बाबा एन डी ए आमचे एन डी ए देशामध्ये दे एन डी ए आणि महाराष्ट्रात महायुती त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का एकनाथ शिंदे काय अडचण आहे का बिलकुल नाही त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला अमित शहा साहेबांनाही फोन केला माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की आम सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल